मला तुझं ते सगळं माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपला एक विमान आम्ही मोडले मोडचं पण माझं बोलणं झालंय आणि ह्याचं पण उमर अब्दुल्लाचं पण झालं तर त्या पद्धतीने आम्ही करतोय तर तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे ता अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमानं उस्मानाबाद धाराशिव तिकडचे आम्ही हैदराबादला नेतोय त्यांना हैदराबाद वरून सोयीचं आहे बिराजदार बिराजदार तो ग्रुप बाकीचे काही मुंबईत आणि काळजी करू नको तिथा का स्वतः अमित शहा जाऊन बसले तर मोदी साहेब काल रात्री आले आणि पूर्णपणे म्हणजे मध्ये ते ठेवले नाही परंतु कडून ते घडले पण तुम्हाला सुरक्षित आपापल्या घरी निश्चितपणे आणलं जाईल मुख्यमंत्री पण संपर्कात आहेत आम्ही पण सगळे संपर्क येस yes, दादा हो फक्त विमानांची सोय हो झाली ना दादा तर पर्यटक हित निघते विमानांची विमानांचीच केलेली आहे जास्तीत जास्त विमान पाठवतो हो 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 दादा येस yes, हो हां

हां नमस्कार फक्त ऐका ना काय झालंय काय काहींची जी, जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आणि तिकडनं सांगितलं जात आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाही तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर त्याला सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेली आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले येस